आज त्यांच्या इथे मेहंदीचे फंक्शन होते. कोमलच्या चेहऱ्यावर कुठलाच आनंद नव्हता. तिच्या हातावर अनिकेतच्या नावाची मेहंदी काढली जात होती. तिच्याकडे बघून तिची बहीण पूजाला आनंद होत होता. मेहंदी काढून झाल्यानंतर कोमल तिच्या रूममध्ये निघून जाते. तिची इच्छा नसताना तिला हे लग्न करावं लागत होतं. दुसऱ्या दिवशी हळद असते. इकडे अनिकेतला आधी हळद लागते आणि त्याची उष्टी हळद कोमलला लागते. हळदीनंतर त्यांचं लग्न असतं. सगळे लग्नाची तयारी करत असतात. देवकीताईने कोमलसाठी सगळी काही तयारी केली होती. कोमलची तयारी करायला एक ब्युटिशियन पण सांगितली होती. ती कोमलचं खूप सुंदर प्रकारे मेकओव्हर करते. कोमल आधीच सुंदर असल्यामुळे मेकओव्हर झाल्यानंतर अजून सुंदर दिसते. खूप सुंदर दिसत होती कोमल. तिचं सुंदर रूप बघून पूजा आणि काकू नाक मुरडतात. काकू डोकं चालवत ब्युटिशियन जवळ येतात. मॅडम, ही माझी मुलगी आहे. तुम्ही हिचं पण मेकओव्हर करा ना. सॉरी, मी त्यांचं मेकओव्हर करू शकत नाही. मला फक्त कोमल यांचा मेकओव्हर करायला सांगितलं होतं. एवढं बोलून ती निघून जाते. कोमल सुंदर तर दिसत होती, पण चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. लग्न कमी लोकांमध्ये असल्यामुळे सगळे एका हॉलमध्ये जायला निघतात. हॉलच्या आत जायच्या आधी छोटंसं गणपतीचं मंदिर असतं. कोमल तिथे हात जोडून नमस्कार करते. तिचे डोळे भरून येतात. ती गणपतीच्या मूर्तीकडे पाहत मनात म्हणते, देवा माझ्या आयुष्यात काय होणार आहे हे तुलाच माहिती. माझं लग्न तर होत आहे, पण पुढे काय होणार आहे मला काहीही माहिती नाही. तशी आजपर्यंत तू मला साथ दिली तशी इथून पुढे पण साथ दे. बाप्पा, मला माझ्या नवऱ्याबद्दल काहीही माहिती नाही. हे लग्न मी करते, पण पुढे जे काही होईल ते मी तुझ्यावर सोडते. आणि ती नमस्कार करून आत येते. आतमध्ये जवळचे नातेवाईक आले होते. काही वेळातच अनिकेतच्या घरचे हॉलला पोहोचतात. काही वेळाने लग्नाच्या विधीला सुरुवात होते. कोमल या सगळ्यात शांत बसलेली असते. गुरुजी तिला जे सांगायचे तसं ती करत होती. अनिकेतकडे तिने एकदाही पाहिलं नव्हतं. तिला पण पाहायचं होतं तिचा होणारा नवरा कसा दिसतो. पण अनिकेत कसा आहे त्याच्याबद्दल ते ऐकलं ते खरंच असेल का? ते आठवून ती नाराज होते. एक एक करून विधी होत असतात. आता कन्यादानाचे विधी असतो. कोमलचे काका आणि काकू तिचं कन्यादान करतात. कन्यादान झाल्यानंतर त्यांचे फेरे होतात. फेरे झाल्यानंतर अनिकेत तिला त्याच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात घालतो आणि तिच्या भांगेत कुंकू भरतो. काही वेळाने फोटो काढतात. जेवणाचा प्रोग्राम पार पडतो. आता वेळ असते ती बिदाईची. काकू आणि पूजा नाटकी प्रेम दाखवत कोमलला मिठी मारून रडत असतात. आता कोमल भरलेल्या डोळ्यांनी सासरी जायला निघते. काही वेळाने त्यांची कार खूप मोठ्या बंगलोसमोर येऊन थांबते. कोमल खाली उतरते. बंगलो बघून एकदम स्तब्ध होते. मनातून घाबरलेली असते. कोमल, हा बंगला किती मोठा आहे. मी तर स्वप्नात पण एवढा मोठा बंगला पाहिला नव्हता. कसं होणार तुझं कोमल एवढ्या मोठ्या श्रीमंत लोकांसोबत? कसल्या तरी आवाजाने ती भानावर येते आणि अनिकेतच्या मागे जाते. देवकीताई हसत कोमलचा गृहप्रवेश करतात. कोमल माप ओलांडून आत गृहप्रवेश करते. कोमलचं लक्ष देवकीताईकडे जातं. तिच्या मनात विचार येऊन जातो, मी यांना कुठेतरी भेटले आहे. ती आठवायचा प्रयत्न करते पण तिला आठवत नाही. तोच आतापर्यंत शांत असलेला अनिकेत रागात रूममध्ये निघून जातो. कोमलला तर काहीच कळत नाही. ती घाबरून सगळं काही पाहत असते.
तिच्या मनात विचार येऊन जातो, असे कसे आहे हे? एवढा कोणी राग करतं का? आणि यांनी माझ्यासोबत इच्छा नसताना तर लग्न नाही केले असेल ना? पण हे जर एवढे श्रीमंत होते तर यांनी माझ्यासारख्या मिडल क्लास मुलीसोबत का लग्न केले असेल? ती तिच्याच विचारात असते. तोच देवकीताई तिच्याजवळ येतात आणि तिला आवाज देतात. तशी ती भानावर येते. कोमल, घाबरू नकोस, हे आता तुझंही घर आहे. बरं चल, मी तुला तुझ्या फॅमिली मेंबरची ओळख करून देते. देवकीताई कोमलची ओळख घरातील प्रत्येकांसोबत करून देतात. घरातील सगळे तिला आशीर्वाद देतात आणि काही ना काही गिफ्ट देतात. तिला मिळालेले गिफ्ट खूप महागडे असतात. तिने कधीच एवढ्या महाग वस्तू पाहिलेल्या नव्हत्या. सगळ्यांशी ओळख झाल्यानंतर देवकीताई तिला एका रूममध्ये घेऊन जातात. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, बेटा तू फ्रेश हो आणि आराम कर, उद्या सत्यनारायणची पूजा आहे. कोमलचा पडलेला चेहरा बघून देवकीताई तिच्या डोक्यावर हात ठेवत, तू एकटी नाहीये, मी आहे ना तुझ्यासोबत, तुझी आई. आणि आजपासून तू मला आई म्हणायचे. त्यांचं बोलणं ऐकून कोमलला खूप हलकं हलकं वाटत होतं आणि त्या निघून जातात. कोमल जास्त विचार न करता फ्रेश होते आणि बेडवर पडते. एक तासानंतर तिच्या रूमचा दरवाजा वाजतो. ती उठून दरवाजा ओपन करते. समोर शरद दादा असतात. ते तिच्याकडे पाहत, मॅडम तुम्हाला काही हवं असेल तर मला आवाज द्या, नाहीतर प्रत्येक रूममध्ये एक फोन आहे, त्याचे बटन दाबा आणि तुम्हाला काही पाहिजे असेल तर फोन करून सांगा. कोमल मान हलवून हो म्हणते. बरं चला खाली, सगळे डिनरसाठी रेडी आहेत, तुम्ही पण या. आणि कोमल त्याच्या मागे जाते. ती बाहेर येते. एवढ्या मोठ्या डायनिंग टेबलवर सगळ्यांना बघून ती घाबरते आणि जागच्या जागीच थांबते. तिथे जाऊ की नको जाऊ याचा विचार करत असते. देवकीताईचं लक्ष कोमलकडे जातं. त्यांना तिच्या मनातील समजतं आणि त्या तिच्याजवळ जाऊन तिचा हात पकडून, कोमल कसलीच काळजी करू नकोस, मी आहे ना. आणि तिला त्यांच्या शेजारच्या चेअरवर बसवतात. तो शरददादा खाली येत, मॅडम तुम्ही जेवण सुरू करा, अनिकेत सर नाही म्हणताय. दादा तुम्ही थोड्या वेळाने अनिकेतला त्यांच्या रूममध्ये जेवणाचं ताट पाठवा. देवकीताई कोमलकडे पाहत, तू आरामात जेवण कर. आणि त्या दोन्ही जेवण करायला लागतात. पण तिचं लक्ष बाकी सगळ्यांकडे जातं तर ते आधीच जेवण करत असतात. कोमलला खूप वेगळं वाटतं, पण ती विचार करत, श्रीमंत लोक का कुणाला थांबतील? ती जास्त विचार न करता जेवण करायला लागते. आजपर्यंत ती किचनमध्ये खाली बसून एकटी जेवण करणारी आज अशी डायनिंग टेबलवर बसून एवढ्या मोठ्या लोकांसोबत जेवण करत असताना तिला अजून वेगळं वाटत होतं. एक एक घास कसाबसा ढकलत होती ती जेवण करत असते. जेवण झाल्यानंतर कोमल तिच्या रूममध्ये निघून जाते. अनिकेतचे आई-बाबा बोलत होते. महेशराव देवकीताईंना म्हणतात, आता सगळं काही पार पडलं आहे, आता आपल्याला गावी जायला पाहिजे. हो आपल्याला जायचं आहे, पण उद्याची सत्यनारायणची पूजा झाल्यानंतर. महेशराव चिडत, आता काही गरज होती का पूजा ठेवायची? लग्न झाले तेवढे पुरे न होतं का तुम्हाला? अहो असं काय करताय, लग्नानंतर सत्यनारायणची पूजा घालावी लागतेच. हो माहिती आहे घालावी लागते, पण तुझ्या इच्छेनुसार मी थांबलो ना एवढा वेळ. आता मला इथे अजिबात थांबायचं नाही. देवकीताईला काहीच कळत नाही. त्या त्यांच्या घरातील सगळ्यांकडे पाहतात, पण त्या सगळ्यांकडे बघून वाटत नाही की यांना पण इथे थांबायचं आहे म्हणून. ती आशेने सगळ्यांना विचारते, तुम्ही तरी माझ्यासोबत इथे थांबा.
हे बघा सूनबाई, तुमची इच्छा होती तुमच्या मुलाच्या लग्नाला आम्ही सगळ्यांनी यावं. आम्ही येऊन आमचं कर्तव्य पार पाडलं. आता तुम्ही आम्हाला इथे थांबायचा आग्रह नाही केला तरी चालेल. देवकीताईचं काही न ऐकता घरातील सगळे मंडळी गावी जायला निघतात आणि जाताना देवकीताईंना पण सांगून जातात, इथलं सगळं आटपलं की तुम्ही तुमचा वेळ न वाया घालवता गावी यायला निघा. एवढं बोलून ते सगळे निघून गेले. कोमलला पाणी पाहिजे होतं म्हणून ती बाहेर आली होती आणि नेमकं तिने सगळ्यांचे बोलणे ऐकलं होतं. देवकीताई मागे वळतात तर त्यांना समोर कोमल दिसते. तिला बघून त्यांना टेन्शन येतं. कोमलने सगळं ऐकलं तर नसेल ना? पण त्या तिला काही न समजू देता, कोमल तुला काही हवं आहे का? हो आई, मला पाणी पाहिजे आहे. अगं गावी खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून सगळे तातडीने निघून गेले. खरं तर मला पण जावं लागणार होतं, पण तुम्हाला सोडून मी कशी जाणार ना? आणि हे घे पाण्याची बॉटल आणि आराम कर, सकाळी लवकर उठायचं आहे ना? कोमल काही न बोलता तिच्या रूममध्ये निघून जाते. पण कोमलच्या मनात वेगळेच प्रश्न सुरू असतात. आई माझ्यापासून काही लपवत तर नसतील ना? ती विचार करत झोपून जाते. रोजच्या सवयीप्रमाणे तिला सकाळी लवकरच जाग येते. पण एवढ्या लवकर उठून मी काय करू? इथे तर सगळे अजून झोपलेले आहे. पण ती उठते आणि बाथरूममध्ये जाते आणि फ्रेश होऊन बाहेर येते. पूजेला उशीर असतो म्हणून सिंपल साडी घालते आणि रूममध्येच एरझाऱ्या मारत असते. इकडे देवकीताईंना पण जाग येते. त्या त्यांचं आवरून कोमलच्या रूमजवळ येतात आणि टकटक वाजवतात. कोमल दरवाजा ओपन करते. तिला लवकर उठलेलं बघून देवकीताईंना बरं वाटतं. कोमल तू थांब इथे, मी तुझ्यासाठी चहा आणि साबुदाणा खिचडी पाठवते. आज पूजा आहे तर तुला आणि अनिकेतला उपवास करायचा आहे. कोमल मान हलवून हो म्हणते. देवकीताई खाली निघून जातात. शरद काकांच्या हातून कोमलला फराळ पाठवतात. कोमल सगळं संपवते आणि पूजेसाठी लागणारी हिरवी पैठणी घालत असते. सुंदर अशी तयारी करते. तोच देवकीताई तिला पाहायला येतात. तिला बघून तिच्या कानाच्या मागे काजळ लावून, खूप सुंदर दिसते कोमल तू. बरं, काही वेळाने गुरुजी येतीलच, तोपर्यंत तू इथेच थांब, मी तुला आवाज देईल तेव्हा तू बाहेर ये. एवढं बोलून त्या अनिकेतच्या रूममध्ये निघून जातात. त्या अनिकेतला उठवून बाहेर येतात. देवकीताई कोमलला आवाज देतात तशी कोमल बाहेर येऊन पाटावर बसते. अनिकेत अजून पण खाली आला नव्हता. देवकीताई त्याला बोलवायला जाणार तोच अनिकेत त्यांना खाली येताना दिसतो. तो काही न बोलता कोमलच्या शेजारच्या पाटावर बसतो. गुरुजी पूजेला सुरुवात करतात. ती तर मनोभावे पूजा करत असते, पण इकडे अनिकेतला कधी एकदाची पूजा संपते असे झाले होते. काही वेळाने पूजा संपन्न होते. पूजा झाल्यानंतर अनिकेत कोणाशी काहीही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि 10 मिनिटांनी कपडे चेंज करून हातात लॅपटॉपची बॅग घेऊन खाली येतो. देवकीताईचं लक्ष त्याच्याकडे जातं. त्या अनिकेतला आवाज देतात. तसा तो जागच्या जागीच थांबतो. त्या त्याच्यासमोर येऊन, अनिकेत तू आता ऑफिसला जाणार आहेस? अरे कालच तुझं लग्न झालं आणि आज पूजा होती घरी, तू थांबायला पाहिजे. मला जावं लागेल आई, ऑफिसला खूप महत्त्वाचं काम आहे. बरं तू जा ऑफिसला, मी अडवणार नाही तुला, पण तुझं काम आटपून तू घरी लवकर ये. हे वाक्य तो न ऐकताच बाहेर निघून गेला. लांबून कोमल हे सगळं पाहत होती. देवकीताईला माहिती असतं म्हणून त्या कोमलची नजर चुकवत किचनमध्ये निघून जातात. कोमल शांत तिथेच उभी असते. तोच किचनमधून देवकीताई येतात आणि तिचा हात पकडून त्या तिला अनिकेतच्या बेडरूममध्ये घेऊन येतात.
ती रूममध्ये येताच एकदम शॉक लागल्यासारखी रूम पाहत होती. तिने एवढी रूम आणि टापटीप बेडरूम पाहिली नव्हती. ती रूमचं निरीक्षण करत असते. रूममध्ये सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवलेल्या असतात. वस्तूंकडे बघून तरी वाटत असतं की खूप महाग असतील. तिला रूम खूप आवडते. ती आनंदाने सगळं काही पाहत होती. देवकीताईच्या आवाजाने ती भानावर येते. देवकीताई तिला रूममध्ये कुठे काय ठेवलं आहे ते सांगत होत्या. कोमल पण लक्ष देऊन सगळं पाहत असते. बरं मी जाते, तू बघ इथे, आणि त्या निघून जातात. कोमल एक एक कपाटाचा डोअर ओपन करून पाहत होती. त्यात अनिकेतचे खूप सारे कपडे होते. दुसऱ्या खणात खूप भारी भारी शूज असतात. तिसऱ्या खणात खूप परफ्यूमच्या बॉटल असतात. ते सगळं बघून कोमल शॉकमध्ये असते. ती दुसऱ्या बाजूचे कपाट ओपन करते. त्यात तिला लेडीज सामान दिसतो. ती विचार करत कदाचित हे माझ्यासाठी असेल आणि ती खूप प्रेमाने सगळं काही पाहत असते. तोच शरद काका तिचा बॅग घेऊन आत येतात. त्यांच्या आवाजाने कोमल भानावर येते. मॅडम, हे तुमचं सामान कुठे लावायचं सांगाल, मी रुपाताईंना पाठवतो, त्या तुमचं सामान लावायला मदत करतील. कोमल काकांकडे पाहत, काका मी लावेल माझं सामान. काका निघून जातात. कोमल तिचं सामान लावत असते. तिचं सामान जास्त नसल्याने ती 10 मिनिटांमध्ये लावते. तोच देवकीताई तिच्या रूममध्ये येते. बाळा, मला गावी जावं लागेल, खूप महत्त्वाचं काम आहे, तर आताच निघावं लागेल. त्यांचं बोलणं ऐकून कोमल नाराज होते, पण नॉर्मल त्यांच्यासमोर उभी असते. कोमल, मी तुला सगळं काही दाखवलं आहे. आता या रूमवर तुझा पण पूर्ण अधिकार आहे आणि रात्री अजिबात घाबरू नकोस. त्या खणात एक बॉक्स आहे, त्यात साडी आहे, ती रात्री घालशील आणि अनिकेत यायच्या आधी छान तयारी करून त्याची वाट पाहशील. खरं तर मला इथे थांबायचे होते, पण अर्जंट काम असल्यामुळे मला जावं लागत आहे. पण तू अजिबात काळजी करू नकोस आणि माझ्या अनिकेतला नीट जप, त्याची काळजी घेत जा आणि मला पूर्ण खात्री आहे तू बायको होण्याचे पूर्ण कर्तव्य निभावशील. कोमल काहीच बोलत नाही. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, घेशील ना माझ्या अनिकेतला समजून? तशी कोमल मान हलवत हो म्हणते. आई तिच्या कपाळावर किस करतात आणि त्यांची बॅग घेऊन निघून जातात. आईने सांगितल्याप्रमाणे ती बॉक्स ओपन करते. त्यात सुंदर साडी असते. तोच शरददादा दरवाजाला टकटक करतात. कोमल पाहते तर काका असतात. मॅडम, या मेघाताई देवकी मॅडमनी तुमच्यासाठी पाठवल्या आहेत. आणि मॅडमनी जो बॉक्स तुम्हाला दिला होता तो घेऊन तुम्ही आधी ज्या रूममध्ये होतात तिथे जा. या ताई तुम्हाला त्या रूममध्ये तयार करतील. कोमल जास्त काही न विचार करता सगळं सामान घेऊन शेजारच्या रूममध्ये जाते. तोपर्यंत काका बेडरूम पूर्ण सजवतात. मेघा पण कोमलला खूप सुंदर प्रकारे तयार करते. कोमल खूप सुंदर दिसत असते त्या साडीमध्ये. काही वेळाने मेघा कोमलला घेऊन अनिकेतच्या बेडरूममध्ये येते. रूम बघून कोमलचे डोळे मोठे होतात, कारण रूम पूर्ण फुलांनी सजवलेली असते. ठिकठिकाणी लावलेल्या कॅन्डल्स, खूप सुंदर प्रकारे रूम सजवली होती. काही वेळासाठी कोमल सगळं विसरून आनंदाने पाहत होती, पण तिला अनिकेत लक्षात येताच तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला आणि एक प्रकारची भीती निर्माण झाली. मेघा निघून जाते. आता तर कोमल अजूनच घाबरते. रात्री काय होईल याची तिला भीती वाटत होती. ती त्याची वाट पाहत होती, पण प्रचंड घाबरली होती. रात्रीचे 11 वाजून गेले होते, पण अनिकेत अजून घरी आला नव्हता आणि इकडे भीतीने कोमलला काही केल्या झोप लागत नव्हती.
तोच दरवाजा ओपन व्हायचा आवाज येतो. ती तिकडे पाहायची हिंमत करत नाही. अनिकेत दरवाजा बंद करतो. आता कोमल खूप घाबरली होती. अनिकेत तिच्या समोर येऊन उभा राहतो. त्याने प्यायल्यामुळे तिला दारूचा वास येत होता. ती घाबरत त्याच्याकडे पाहते. तो हाताने खुणावतो, तिला सोफ्यावर बसायला सांगतो. कोमल घाबरून सोफ्यावर बसते. ती घाबरल्यामुळे तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. अनिकेतला रूम बघून प्रचंड राग येतो आणि रागाच्या भरात एवढी सुंदर सजवलेली रूम तो अस्ताव्यस्त करतो. बेडवरची बेडशीट फेकून देतो आणि तसाच बेडवर आडवा होतो. कोमल तर त्याचं रुद्ररूप बघून अजूनच घाबरते. अनिकेत तिच्यासोबत काही न बोलता झोपून जातो. इकडे कोमल रडत असते पण स्वतःला सावरते आणि सोफ्यावर झोपायचा प्रयत्न करते. पण अनिकेतच्या भीतीने तिला झोप येत नाही. पण कधीतरी तिचा डोळा लागतो. नेहमीप्रमाणे तिला सकाळी लवकरच जाग येते. ती आवाज न करता तिचं आवरून बाहेर येते. रूमच्या बाहेर आल्यामुळे तिला फ्रेश वाटत होतं. रात्रभर अनिकेतच्या भीतीने तिला चांगली झोप पण लागली नव्हती. ती बाहेर पाहते तर शरद काका त्यांचं काम करत असतात. काका तिच्याकडे पाहत, मॅडम तुम्हाला काही पाहिजे असेल तर मला सांगा. कोमल हसून, नाही काका मला काही नको. काका मी बाहेरच्या गार्डनमध्ये आहे. आणि ती निघून जाते. सगळं काही आनंदाने पाहत असते. गार्डनमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली असतात. प्रत्येक झाडावर वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर असे एक तरी फूल असते. ते बघून कोमलला खूप आनंद होतो. ती फिरत असताना तिला एक काका दिसतात. त्यांच्याकडे बघून कोमलला वाटतं हे काका गार्डनमधील झाडांची काळजी घेत असावे बहुतेक. ती त्यांच्याजवळ जाते. ती त्या काकांशी खूप प्रेमाने बोलत होती. त्या काकांशी खूप दिवसानंतर एवढ्या प्रेमाने बोलल्यामुळे त्यांना खूप छान वाटत असतं. ते पण कोमलसोबत प्रेमाने बोलत तिला फुलांची नावं सांगत असतात. काका कोमलकडे पाहत, मॅडम तुम्ही अनिकेत सरांच्या बायको आहे का? कोमल हसून मान हलवते. मॅडम तुम्ही हसताना खूप गोड दिसतात. नेहमी अशाच हसत आणि आनंदी राहा. काही वेळ गप्पा मारून ती आत येते. ती किचनमध्ये जाते पण तिथे पण तिला काहीच काम नव्हते. नाहीतर सचिन काकांच्या इथे तिच्याकडे कामावर काम असायची. पण आज कोमल एकदम निवांत होती. तोच अनिकेत त्याचा आवरून खाली येतो. शरद काकांना आवाज देतो. नेहमीच्या सवयीप्रमाणे शरद काकांना माहिती असतं आणि अनिकेतला सकाळी काय काय लागतं ते त्यांच्यासमोर ठेवतात आणि निघून जातात. कोमल हे सगळं किचनमधून पाहत होती. तो मोबाईलमध्ये पाहत नाश्ता करतो. नाश्ता झाल्यानंतर त्याची बॅग घेऊन ऑफिसला निघून जातो. कोमलला तर काहीच कळत नाही. अनिकेत गेल्यानंतर ती शरद काकांजवळ येते आणि त्यांना विचारते, काका किचनमध्ये काहीच बनवले नाही, मग यांचा नाश्ता कुठून बनवला? मॅडम सरांसाठी बाहेरून नाश्ता ऑर्डर केला होता आणि सर रोज बाहेरचं ऑर्डर केलेला नाश्ता करतात. घरी नाश्ता आम्ही बनवू शकत नाही. मॅडम या घरातील एक नियम आहे, किचनमध्ये फक्त घरातील स्त्रिया सगळं काही करू शकतात. कारण घरातील स्त्रिया खूप प्रेमाने सगळं काही बनवत असतात आणि प्रेमाने बनवलेलं सगळंच चविष्ट बनतं. म्हणून आम्ही सरांसाठी बाहेरून ऑर्डर करतो. पण काका यांच्या आई तर इथे होत्या ना? हो मॅडम जेव्हा कधी इथे येतात त्या किचनचं सगळं काही पाहतात आणि अनिकेत सरांना आवडणाऱ्या गोष्टी पण त्या बनवतात.
शरद काकांचं बोलणं कोमल शांतपणे ऐकत असते. बरं मॅडम, तुम्हाला काही पाहिजे का? नाही, मला काही नको. मॅडम, तुम्हाला किचनमध्ये जाऊन तुमच्या हाताने जे बनवायचं असेल ते बनवू शकता तुम्ही. काकांचं बोलणं ऐकून कोमलला खूप आनंद होतो, कारण तिला काम करायची सवय असते आणि आज काहीच काम नसल्याने ती नाराज होती. पण आज ती किचनमध्ये तिच्या आवडीचं काहीही बनवू शकत होती. ती किचनमध्ये येते. किचन खूप मोठे होते. सगळ्या काही वस्तू तिथे असतात. ती भाजी पोळी बनवते. जेवण करून तिच्या रूममध्ये निघून जाते. रात्री अनिकेतने अस्ताव्यस्त केलेली रूम क्लीन होती. तिला खूप छान वाटत होतं. रूममध्ये अनिकेतचे बरेच फोटो लावलेले असतात. कोमल एक एक फोटो पाहत असते. फोटो बघून हे किती हँडसम आहे ना दिसायला, पाहताच कोणीही प्रेमात पडेल अगदी तसे. फोटोमध्ये किती शांत निरागस दिसत आहे, पण जेव्हापासून त्यांना पाहिलं तेव्हापासून असं वाटत आहे की खूप रागात आहे. यांच्या निरागस फोटोकडे बघून वाटत नाही की यांनी त्या मुलीवर बलात्कार केला असेल म्हणून. जर न्यूजमध्ये खोटं दाखवलं असेल तर? पण काल जे काही वागले त्यावरून कदाचित ते असतील पण तसे. कोमल, तू पण ना एवढा विचार करते त्यांचा, अजून तुझ्यासोबत एक शब्दसुद्धा बोलले नाही ते. चल थोडा वेळ आराम कर. असाच एक आठवडा निघून जातो. या एक आठवड्यात दोघांपैकी कुणीच कुणाशी बोलले नव्हते. रोजप्रमाणे कोमल सकाळी उठून खाली येते. आज तिच्यासाठी नाश्त्याला पोहे बनवते. पोह्यांचा सुगंध सगळ्या घरात दरवळत होता. अनिकेत त्याचा आवरून खाली येतो. पोह्यांच्या वासाने त्याला पोहे खायची इच्छा होते, पण तो नॉर्मल होत डायनिंग टेबलजवळ येतो. त्यांचा नाश्ता शरद काकांनी लावला होता, पण त्याची आज नाश्ता करायची अजिबात इच्छा नव्हती, कारण त्याला पोहे खायची इच्छा झाली होती. तो शरद काकांकडे पाहत, काका, हा पोह्यांचा सुगंध आपल्या किचनमधून येतोय का? हो सर, कोमल मॅडम बनवत आहे. काका, मला आताच्या आता पोहे आणून द्या. काका किचनमध्ये येतात आणि कोमलला सांगतात, मॅडम, सरांना पोहे खायचे आहे. कोमल पटकन प्लेटमध्ये देते. काकांकडे पाहत, पण यांना आवडेल का माझ्या हातचं? मॅडम, तुम्ही काळजी करू नका, ते समजेलच काही वेळाने आवडतात की नाही आवडतात. आणि ते पोहे घेऊन अनिकेतच्या समोर ठेवतात. त्याला अजिबात कंट्रोल होत नाही, तो पटापट पोहे खायला लागतो. आज खूप दिवसानंतर एवढे टेस्टी पोहे खात होता तो. त्याला पोहे एवढे आवडतात की तो काकांना अजून पोहे आणायला सांगतो. आता एकच प्लेट पोहे शिल्लक असतात. आता कोमलचा नाईलाज असतो, ती सगळे पोहे देते, पण खूप नाराज असते, कारण तिला खायला काहीच नसते. इकडे अनिकेतला असं खाताना बघून शरद काकांना हसू येत होतं. अनिकेत नाश्ता करून ऑफिसला निघून जातो. इकडे कोमल विचार करत, मला तर खूप भूक लागली आहे, मी काय बनवू मला? अनिकेत ऑफिसमध्ये येतो, पण त्याने आज खाल्लेल्या पोह्यांनी त्याचं मन तृप्त झालं होतं. तो विचार करत असताना असिस्टंट दिनेश येतो. त्यांची आज खूप महत्त्वाची मीटिंग असते, त्याबद्दल दिनेश बोलत असतो. खरं तर दिनेश अनिकेतचा जिगरी मित्र होता. ते मीटिंगबद्दल बोलत असतात. एवढे गुंग असतात की लंच ब्रेक होतो त्यांच्या लक्षात पण येत नाही. त्याला सकाळच्या पोह्यांची आठवण येते आणि तो जास्त विचार न करता शरद काकांना फोन करून डब्बा ऑफिसला मागवून घेतो. कोमलने तिच्यासाठी बटाट्याची भाजी बनवली होती. शरद काका तिच्याजवळ येत, मॅडम, सरांनी त्यांचा डबा ऑफिसमध्ये मागवला आहे. काकांचं बोलणं ऐकून कोमलला राग येतो, कारण तिने फक्त तिच्या एकटीसाठी जेवण बनवलं होतं, पण आता ते जेवण अनिकेतला ऑफिसमध्ये द्यायचं होतं. तिला पुन्हा स्वयंपाक करावा लागणार होता.
तिची चिडचिड होत होती पण ती मुकाट्याने जेवणाचा डब्बा पॅक करून देते. काही वेळाने ऑफिसमधील माणूस घरी येतो आणि अनिकेत सरांचा डब्बा घेऊन ऑफिसला जायला निघतो. तो माणूस अनिकेत सरांच्या केबिनमध्ये येतो पण सर आतमध्ये नसतात. तो टेबलवर डबा ठेवतो आणि बाहेर निघून जातो. अनिकेत आणि दिनेश त्यांची मीटिंग संपवून केबिनमध्ये येतात. ते दोघं जेवायला बसतात. अनिकेत त्याचा डबा ओपन करतो तर बटाट्याच्या भाजीचा खूप छान वास येत होता. वासानेच त्याच्या तोंडाला पाणी सुटले. दिनेश डब्याकडे पाहत, सर भाजीचा काय छान वास येतोय, मला पण द्या ना थोडी. दिनेश भाजी घेण्यासाठी हात पुढे करणार तोच अनिकेत पटकन डबा उचलून घेतो आणि खायला सुरुवात करतो. दिनेश, आज तू तुझा डब्बा खा, मी खातो माझा. दिनेश हसत, सर आज काय स्पेशल आहे का? अनिकेत हसत, नाही तसं नाही, पण आज हा डब्बा घरून आला आहे. दिनेश हसत, ओ म्हणजे वहिनींनी पाठवला आहे तर. सर मला पण एक घास द्या ना. अनिकेत हसून त्याच्यासमोर डबा पकडतो. दिनेश एक घास घेतो. सर खूप टेस्टी भाजी बनवली आहे वहिनींनी. अनिकेत पटापट सगळं संपवतो. दिनेश अनिकेतकडे पाहत, सर तुम्ही ज्या प्रकारे सगळं संपवलं ते बघून मला वाटत आहे वहिनी खूप टेस्टी जेवण बनवतात आणि मला आनंद आहे की माझ्या बॉसला सुगरण बायको मिळाली. सर वहिनी दिसायला कशा आहेत? अनिकेत गोंधळून दिनेशकडे पाहत, ती कशी आहे नाही माहिती मला. मी घरी असताना ती माझ्यासमोर येतच नाही. दिनेश हसून, कशी येणार, बिचाऱ्या वहिनींना पण माहिती झालं असेल ना तिचा नवरा किती खडूस आहे ते. अनिकेत दिनेशकडे रागाने पाहतो. सर असे बघू नका, जे खरं आहे तेच बोललो मी. तुमचा कडक स्वभाव बघून वहिनी खरंच घाबरत असतील तुम्हाला आणि म्हणून तुमच्यासमोर येत नसतील. दिनेशचं बोलणं ऐकून अनिकेत विचारात पडतो. दिनेश खरं तर बोलतोय. लग्न झाल्यापासून ना मी तिला पाहायचा प्रयत्न केला ना तिच्यासोबत कधी बोललो. मला तर हे पण माहिती नाही ती दिसते कशी. अनिकेत तिचा चेहरा आठवण्याचा प्रयत्न करतो पण त्याला काहीच आठवत नाही. ती कशीही असली तरी जेवण मात्र उत्तम प्रकारे बनवते. खरंच जेवण एवढं छान बनवते म्हणजे ती दिसायला पण सुंदर असेल का? का कुणास ठाऊक, पण मला तिला बघायचे आहे. ती कशी दिसत असेल? आता त्याच्या अंगात एक लहर येते तिला पाहण्याची. कोमल अनिकेतच्या समोर कधी येईल? अनिकेत बोलेल का कोमलसोबत? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.